दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सनातन संस्थेच्या वतीने देशभरात 77 ठिकाणी तर Nashik जिल्ह्यात 2 ठिकाणी भावपूर्ण वातावरणात गुरुपौर्णिमा महोत्सव संपन्न. अंतिम विजय धर्माचा असल्याने गुरूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी धर्माच्या बाजूने उभे राहा, सनातन संस्थेचे आवाहन. धर्म, राष्ट्र आणि न्याय यांच्या रक्षणासाठी प्रत्येकाने स्वतःला झोकून देणे हेच खरे गुरुपूजन ठरेल. प्राचीन काळापासून प्रत्येक वेळी धर्माच्या बाजूने उभे असणाऱ्यांपेक्षा अधर्मी आणि अन्याय करणाऱ्यांची संख्या आणि शस्त्रबळ अधिक होते, पण अंतिम विजय हा धर्माचाच झाला आहे. कारण भगवंत आणि गुरुतत्वाचा आशीर्वाद धर्माच्या रक्षणासाठी कार्यरत असणाऱ्यांवरच असतो. आजही गुरुतत्व सनातन धर्माच्या रक्षणासाठी आणि भारताच्या उत्कर्षासाठी कार्यरत आहे. त्यामुळे प्रत्येकाने राष्ट्र आणि धर्माच्या कार्यासाठी झोकून देणे आवश्यक आहे, असे आवाहन सनातन संस्थेच्या श्रीमती वैशालीताई कुलकर्णी आणि सौ मीनाक्षीताई कोल्हे यांनी केले. ते राष्ट्र आणि धर्म यांच्या रक्षणासाठी साधना आणि युद्धकाळातील कर्तव्ये या विषयावर गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी संपन्न झालेल्या गुरुपौर्णिमा महोत्सवाच्या प्रसंगी मार्गदर्शन करीत होत्या. यंदा गुरुपौर्णिमा महोत्सव देशभरातील 77 ठिकाणी आणि Nashik जिल्ह्यात 2 ठिकाणी साजरा करण्यात आला. श्रीमती वैशालीताई कुलकर्णी आणि मीनाक्षीताई म्हणाल्या की भारतावर अंतर्गत आणि बाह्य शत्रूकडून जी आक्रमणे होत आहेत ती केवळ विस्तारवादासाठी नाही तर हिंदू धर्माला संपवण्यासाठी होत आहेत. या कार्यक्रमाचा प्रारंभ श्री व्यासपूजन आणि परमपूज्य भक्तराज महाराज यांच्या प्रतिमा पूजनाने झाला. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या संदेशाचे वाचन केले गेले. सनातन राष्ट्र शंखनाद या विषयावर प्रेरणादायी व्हिडिओ प्रक्षेपण करण्यात आला. रामराज्य स्थापनेसाठी संकल्प व सामूहिक नामजप यज्ञ करण्यात आला. हिंदुत्वासाठी कार्य करणाऱ्या श्री सोनू नागरे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर श्री अंकुश आहेर म्हणाले की सध्या सर्व हिंदूंनी स्वतःच्या आणि धर्माच्या रक्षणासाठी संघटित राहून सनातन संस्थेसारखे देश आणि धर्म यासाठी निस्वार्थी कार्य केले पाहिजे. या महोत्सवासाठी Nashik महानगरपालिकाचे स्थायी समिती सभापती नगरसेवक श्री बाबा निमसे तसेच हिंदुत्वनिष्ठ श्री सागर देशमुख हे सपत्नीक उपस्थित होते. देशविदेशातील हजारो भाविकांसाठी मराठी, हिंदी, गुजराती, तमिळ आणि मल्याळम भाषांमध्ये ऑनलाईन गुरुपौर्णिमा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. धर्म, अध्यात्म, साधना, बालसंस्कार, आचारधर्म, आयुर्वेद, प्रथमोपचार, स्वसंरक्षण, हिंदू राष्ट्र आदी विषयांवरील ग्रंथ प्रदर्शन आणि फलक प्रदर्शन लावण्यात आले होते. अनेक भाविकांनी याचा लाभ घेतला.
सौ ज्योती पंडित, सनातन संस्था, जिल्हा Nashik. संकलन सुनीता साकळीकर, Nashik.